हाय मित्रांनो, आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. आजच्या आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आपण निघालो आहोत हार्णे बंदरला. हार्णे बंदरला जाण्यासाठी निघालो आहोत. गाडी काढली आहे, आत्ता रोडवर पोचलो आहोत. हा मुंबई गोवा एक्सप्रेसवे आहे, हा कोकणातून जातो. आता आपण निघालो आहोत मित्रांनो. आता मी कंटिन्यू गाडी चालवत आहे. आता जाता जाता अचानक मित्रांचा प्लॅन ठरला की आपल्याला हार्णे बंदरला जायचं आहे. म्हणलं जाऊया चला. आता हर्णे बंदरमध्ये पोचलो आहोत. सकाळ झालेली आहे. सकाळचा थोडा थोडा म्हणलं नाश्ता करावा. मग सगळे मित्र मिळून कोकणातला स्पेशल डोश्याचा नाश्ता करत आहोत. नाश्ता वगैरे करून झाला आहे मित्रांनो. आता त्या दादांना पैसे वगैरे दिलेले आहेत. आणि कोकणात यायचं म्हणजे कोकणात मजा वाटते, समुद्र बिमुद्र मस्तपैकी आणि कोकणात एन्जॉय पण होतो. मस्त रूम वगैरे केलेले आहे. आणि तिथून आता पोचलो आहोत मासे बाजारात. मुरुड बीचला हा मच्छी बाजार असतो. तिथून बोटीतून मासे येतात आणि मग लोक तिथं पाहिजे असे खरेदी करून हॉटेलवाल्यांना बनवायला देतात. मग हॉटेलवाले ते आपल्याला थोडेसे पैसे घेऊन बनवून देतात. इथं बघा त्यांची आडत चालू आहे. लोक मासे खरेदी करण्यासाठी आलेले आहेत भरपूर. आपण पण मासे घेतलेले आहेत आणि बनवायला देणार आहे. आता जरा गाडी काढली आहे, जरा बीचवर म्हणलं जरा राऊंड मारावं. बघा मित्रांनो कशी गाडी फिरते. हीच मजा असते मित्रांनो एक कोकणात येऊन आनंद घेण्याची आणि एन्जॉय करण्याची. असंच जरा मूडमध्ये येऊन गाडी जरा गोल गोल फिरवली आहे समुद्रावर आणि एन्जॉय चालू आहे मित्रांनो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जावा, सबस्क्राईब करा. आपण सारखं इकडं तिकडं फिरत असतो, म्हणजे एन्जॉय करत असतो. आपल्याला फिरण्याची मला खूप आवड आहे. आणि समुद्रावर आलेलो आहे, जरा सगळ्या मित्रांनी मिळून फोटो वगैरे काढलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही. हा मुरुड बीच आपल्या हार्णे बंदरमधला सगळ्यात स्वच्छ बीच आहे, कर्दे बीच. एकदम तिथं घाण नाही काय नाही, एकदम स्वच्छ बीच आहे. मस्त तिथं लोकेशन आहे फोटो वगैरे काढण्यासाठी मित्रांनो.